माझ्या सुनबाई जिल्हा परिषद वाखरी गटातून उभा करत आहे. आम्हाला राजकीय वारसा सुरुवातीपासून आहे. मी सुरुवातीला गादेगाव ग्रामपंचायत डेप्युटी सरपंच होतो. त्याच्यानंतर वाखरी गणातून मी विठ्ठल सहकारीला संचालक होतो आणि हे पूर्ण वाखरी गणातील पूर्ण गावं ही त्या माझ्या कार्यक्षेत्रात होती. त्याच्यामुळे मी पूर्वी ह्या लोकांसाठी ज्या अडीअडचणी होत्या त्या संपूर्ण मी त्यांच्या सहमत होऊन त्यांची कामं केलेली आहेत. आणि आता जिल्हा परिषद माध्यमातून आणि मूळ म्हणजे गाव जरी गादेगाव असलं तरी वाखरी ही आमची कर्मभूमी आहे. आमचं संपूर्ण क्षेत्र, आमच्या पूर्ण कुटुंबाचं क्षेत्र आहे. 150 एकर जमीन जवळजवळ वाखरी हद्दीतच आहे. गादेगाव हद्दीत आम्हाला कसलीही जमीन नाही. फक्त पूर्वी रेशन कार्ड गादेगावचं असल्यामुळं नावं मतदारसंघात होती, परंतु कर्मभूमी ही आमची वाखरीच आहे आणि वाखरीच्या जनतेसाठी आम्ही नेहमीच त्यांची सेवा करत आहे आणि इथून पुढेही त्यांची सेवा करण्यासाठी मी माझ्या सुनबाईला उभा केलेलं आहे आणि आम्ही तशीच परंपरा पुढे ठेवून नेहमीच या गावासाठी व ह्या जिल्हा परिषद गटातील सर्व गावासाठी आम्ही नेहमी मदत करत जाऊ.
भाऊ, तुम्ही उपसभापती म्हणून होता, या गणातूनच तुम्ही निवडून आलाय, तर तुम्ही काय सांगाल यापुढे?
मी उपसभापती असताना 2014ला मी उपसभापती झालो. एक समध्याच्या आशीर्वादानं झालो, माझ्या एकट्याच्या आशीर्वादानं झालेलं नाही. माझा परिवार, माझ्या वडीलधाऱ्याचे पुण्य आहे, समध्याचेच पुण्य आहे, त्या पुण्यामुळे सभापती झालो. आणि त्या सभापतीच्या माध्यमातून जी कामं आम्ही केली, माझा कधीच दरवाजा लावलेला नव्हता. सभापती म्हणून मी कधीच कोणी गौरव केला नाही किंवा कधी माझा दरवाजा कधी लावून ठेवलेला नाही. माझा दरवाजा मोकळा होता. मी जी येईल ती विरोधक असो, कोण असेल, त्याची मी समध्याची कामं करत राहिलो. मला बळीराम दादानीच सांगितलं, बागल तुम्ही सभापती झाला, काशेवात मला बोलले मंचावरती, तर मी जिल्हाध्यक्ष पद बघतोय म्हणले. मी उठले सकाळपर्यंत 9ची भाकर बांधतो आणि संध्याकाळी 9लाच येतो. मी लोकांची कामं करत असतो. तुम्हाला कामं करावं लागतील, नसलं तर तुम्ही राजीनामा द्या. त्या खुर्चीचा तळतळाट असतो. लोक दिलगिरी व्यक्त करतात, लोक कामं नाही झाली तर माघारी जातात, तळतळाट देतात. तेवढं मी त्यांचं दोन शब्द ऐकलं आणि 5 वर्षे म्या एक माझ्या मनाभावातनं, माझ्या अंधकरणातनं जे का असेल ती मी त्यांची सेवा, लोकांचं प्रश्न सोडवलं. त्या माध्यमातून मी सभागृहातनं बावनकुळ्याला सभागृहात आमचं ठराव होत होतं. ठरावाला मला कोणी विरोध करत नव्हतं.
कोणती प्रमुख कामं सांगाल तुम्ही?
प्रमुख काम म्हणजे गादेगाव सबस्टेशन करण्याबद्दल आम्ही ठेकेदार बदललं, सबस्टेशन ताबडतोब चालू केलं. खेड्याचं सबस्टेशन चालू केलं. आणि ह्या माध्यमातून दलित वस्तीची कामं असो, शाळेचे कामं असो, कुणाच्या बदले असो, कुणाचं आणि काय असो, जे काय जी सेवा पंचायत समिती माध्यमात 30, 35, 40, 4, 335 योजना पंचायत समिती होत्या, तशा जिल्हा परिषद योजना ह्याच्यापासून जास्त असते. त्या त्या योजना आमच्या त्या परिसरामध्ये आमची सुनबाई उभा केलेली आहे. ते योजना संपूर्ण योजना हे 13 गाव आहेत. या 13 गावामध्ये योजना राबवण्याकरताच आम्ही पंचायत समितीला ही आमची जिल्हा परिषद आमची सुनबाई उभा केलेली आहे. आणि ही योजना आमच्या आपल्या घरापतूर आणण्यापतूर आणि आमच्या घराला आमच्या परिवाराला समजायलाच पूर्वीपासूनच आमचा राजकारणाचा लोकसेवा करण्याचा, आमच्या वडीलधाऱ्या प्रश्नाचा आले गेले सांभाळण्याचा, कुणाला अवमान कोणाला केलेला नाही. आम्ही चांगल्या मार्गाने त्यांना आमच्या आमच्या भक्ती मार्गानं किंवा समजा अनेक मार्गाने त्याची सेवा करत आलेलो आहे. तर आता इथून सुद्धा पुढं जे काय कामं करायची आहे ती एवढे मोठे टिप्पर 100-150 टिप्पर आहे, डांबरी पुलाला आहे.
अगदी मला काय म्हणायचं आहे, ते आहेच भाऊ, संघटनेचंही आपल्याला परंपरा आहे.
हां हां ते सांगू दे की. हां
तानाजी काका जिल्हा अध्यक्ष आहेत, तर त्याच्या कामासंदर्भातही सांगा, कसा फायदा शेतकऱ्यांना झाला?
संघटनेचा म्हणजे संघटनेचा आम्ही राजूष्टीचा आम्ही अजून 15-20 वर्ष संबंध त्यांचा आम्ही मोठमोठे आंदोलन आम्ही कामं केली. ज्या वक्ताला खासदार संघ आम्ही संगत केली त्या टायमात त्यांचं शेतकऱ्याबद्दलचे काय प्रश्न होते ते आम्हाला भयंकर आवडत होतं. आम्ही काय त्यात राजकारण करावं किंवा अमकं करावं किंवा काय करावं म्हणून आम्ही त्यात गेलो नाही. एक राजकारण म्हणजे वेगळं आलं, समाजकारण वेगळं आलं.
अगदी भाऊ, आता जी आंदोलनं झाली ह्यात 200 रुपये वाढवून मिळालं, त्याच्याबद्दल काय सांगाल?
त्याच्याबद्दल म्हणजे आता आम्ही समधी जवळजवळ 100, 200, 400, 500, 600 पोर आमचं आमच्या घरातलं पोर समजा इतर पोरं आमची पाहुण्या रावण्याची पोरं आमची नातेवाईक इष्टमित्र समधी पोरांनी आज या गावामध्ये उड्या मारल्या. आज ती त्या ठिकाणी जाऊ ती सक्रिय झाली समधी. सक्रिय झालं तर भाग पाडलं त्या लोकांनी, चेअरमन लोकांनी कारखाना बंद पाडलं. खासदार साहेबांनी मी सांगितलं तो कुठं तुम्हाला चांगल्या पद्धतीने वागायचं आहे का नाही कारखानदारांनो, तुम्ही ताबडतोब तुम्ही आज स्वाभिमानी तिकटे तुम्ही आमदारकी लढवायचा होता, मग दर द्यायला तुम्हाला काय होतं? रवी तुपकरनं सांगितलं. त्या संदर्भातनं आज त्यांनी 200 रुपये प्रत्येक टनाला दर वाढवून दिला आणि कितीतरी कोटीशे रुपयाचा शेतकऱ्याचा फायदा झाला. हे संघटनेच्या माध्यमातून जे घडते ते सेवा हे तुम्हाला कोणाला सांगावं लागणार नाही, तुम्हाला समजायला शेतकऱ्याला सभासदाला कळतंयच, पण तुम्ही ओळखलं पाहिजे समजानी ही लोक झटतेत का ना झटतेत, अपत्य का ना अपत्य. आम्हाला कुठलाही काळजीचा फायदा नाही. तुमच्याकरता एक आमच्या आत करणार तिडकीत आम्ही ही स्वाभिमानी म्हणून आम्ही तुमची सेवा करतो.
अगदी काय सांगाल, काय विजन राहील आपलं? जसं की शाळेच्या संदर्भात सांगितलं जातं आहे, बागलवस्ती शाळा एक तालुक्यात नंबर 1ची शाळा केली, तर काय विजन आहे पुढं?
माझा मुलगा शाळा कमिटीचा अध्यक्ष, वाखरी बागलवस्ती शाळा कमिटीचा अध्यक्ष आहे. त्यानं डिजिटल शाळा तयार केलेली आहे आणि तालुका स्तरावर त्याचा पहिला नंबर आलेला आहे. अशा शाळा संपूर्ण जिल्हा परिषद गटात करण्यासाठी मी माझ्या सुनबाईच्या माध्यमातून, आमची सुनबाई तिथं निवडून आल्यानंतर ह्याचं अनुकरण करून सर्व जिल्हा परिषद गटातील शाळेला मदत करून अशा शाळा तयार करण्यासाठी ती प्रयत्न करेल आणि तसा प्रयत्न होणार आहे. आणि त्याचप्रमाणे जिल्हा परिषद गटातील काय रस्ते किंवा आता तुमच्या घरकुलाच्या योजना, ह्या ज्या काही अडचणी असतील त्या सर्व तिच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि ह्या शाळेसारखी सर्व गटातून शाळा तयार करू आणि लहान मुलांना चांगल्या दर्जाचे शिक्षण मिळेल ह्यासाठी माझी सुनबाई प्रयत्न करेल.